नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अविनाश सुरवसे. तर स्वागत आहे आपल्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या विषयाचा, आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की आपल्या जनावराला, गाई म्हशीला ज्यावेळेस फोड येते, सूज येते पायाला म्हणा, हाताला, मानेला, पुढच्या पायाला वगैरे ज्यावेळेस सूज येते, गळ्याला वगैरे, पोळीच्या खाली, त्यावेळेस आपण हे प्रथम उपचार म्हणून आपण काळ्या धोत्र्याचा कसा वापर करू शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता अशा प्रकारे हे काळा धोतरा असते चॉकलेटी कलरचा. तर यामध्ये दोन प्रकारचे धोत्रे आपल्या गावाकडे सापडत असतात, पांढरा धोतरा आणि काळा धोतरा. तर आपल्याला आजू आपल्या आजूबाजूच्या गोठ्याच्या परिसरात किंवा ज्या ठिकाणी आपलं पाणी पडत राहते त्या ठिकाणी एखादं दुसरं झाड आपण या काळ्या धोत्र्याचं लावलंच पाहिजे, कारण याचे औषधी उपयोग लय भारी आहेत. तर आता याचा आपण उपयोग कसं करू शकतोय हे मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आपलं बैल रानामध्ये राब करत असते किंवा गाय म्हैस आपल्या कोब्यावरती वगैरे बसत असते त्यावेळेस त्यांचं एखाद्या वेळेस जर पायमोच खाल्ला किंवा जर त्यांच्या पायाला, मानेला वगैरे इतर ठिकाणी काही चावून वगैरे सूज जर आलेली असेल, गाठ आली असेल तर त्या ठिकाणी आपण याचा वापर करू शकतो काळ्या धोत्र्याचा. तर हे कसं लावायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो प्रॅक्टिकलरित्या. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, त्याचे एक सात आठ पानं घ्यायचे आहेत काळ्या धोत्र्याचे, स्वच्छ धुवून घ्या. धुवून घेतल्यानंतर आपलं खलबत्ता किंवा सा आपल्या स्वच्छ दगडावरती आपल्याला ह्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे चटणी टाईप करायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर ही जी काही चटणी होते तयार, म्हणजे हे रस आपल्याला ज्या ठिकाणी सूज आली आहे, पोळीला जर आली असेल, बैलाच्या पोळीला जर आली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला गाठीवरती हे रस लावायचा आहे. त्यानंतर हे चोथा आपल्याला घासून व्यवस्थित बसवायचं आहे. हे असं जर तुम्ही केलात तर आपल्याला कमीत कमी एक बारा तासानंतर, म्हणजे जर रात्री केलं तर दिवसा सकाळपर्यंत आपल्याला याचा रिझल्ट चांगल्या पद्धतीने मिळतोय. तर आमच्या गावाकडती तर अशा प्रकारचे उपाय भरपूर असतात. आपल्या शेतकऱ्यांसाठी जे काही फायद्याचे उपाय आहेत मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन व्हिडिओच्या माध्यमातून. तर सपोर्ट करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आवडली असेल आणि इतर शेतकऱ्यांजवळ जर ही माहिती नसेल तर त्यांच्यापर्यंत आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा. आणि जे कोणी शेतकरी असे प्रकारचे नवीन उपयोग म्हणजे जे काही वनस्पती आहेत, म्हणजे आता बघा पेटाडी आहे, शेवरी आहे, कडुलिंब किंवा हे आता जे सांगितलं आता आपण काळा धोतरा, याच्या अशासारखी तुम्ही जे काही गावरान उपाय करताय ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय. तर व्हिडिओ कसा वाटला, धन्यवाद, हे कमेंट करून सांगा.